क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
21,000 जवळजवळ मताधिक्य राणेसाहेबांना आहे. अजून 12 फेऱ्या शिल्लक आहेत आणि रत्नागिरीची एक, मात्र राजापूरच्या कमी आहेत, कुडाळच्या कमी आहेत. आणि माझ्या मते 50,000 ते 60,000चं मताधिक्य राणेसाहेब घेऊन येतील हा असा ट्रेंड सांगतोय. त्याहीपेक्षा भविष्यात वाढू शकतो, कारण आपण पाहिलं पहिल्या 2-3 फेऱ्यामध्ये आम्ही थोडे मागे होतो, मात्र जसे जसं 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 फेऱ्या वाढत आहेत तसं तसं मताधिक्य वाढतंय आणि मताधिक्य प्रत्येक फेरीचं सुद्धा मताधिक्य वाढतंय. त्यामुळे 50 ते 60 हजारापर्यंत राणेसाहेबांना निश्चित याच्यात लीड मिळेल.
मधी राऊत हे थोडेसे आघाडीवर होते, राणे पिछाडीवर, त्यावेळी धाकधूक थोडीशी वाढलेली.
100% वाढते, का नाही वाढणार? साहजिक आहे, साहजिक आहे ते.
खूप वाढली होती, पण आत्मविश्वास सर्व.
पण आत्मविश्वासही तेवढाच होता, कारण राणेसाहेबांना ची निवडणूक ह्या सिंधुदुर्गवासियांनी हातात घेतली होती, जनतेने हातात घेतली होती, लक्षात घ्या. आणि आमचा पूर्णपणे राणेसाहेबांचा आणि सगळ्यांचा जनतेचा जो कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास होता की कुठच्याही परिस्थितीत इकडे तिकडे काही झालं तरी सिंधुदुर्ग जिल्हा आणि इतर सुद्धा रत्नागिरीमध्ये आपल्याला नेते आणि मतदार स्वीकारतील आणि त्याप्रमाणे आपल्याला स्वीकारताना दिसत आहे.
तुम्ही पहिल्यापासून भाजपचे कार्यकर्ते आहात, आज भाजपची ही सीट मिळते खूप वर्षांनी, काय सांग,
मुळातच आधी तळ कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून येतो याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि राणेसाहेबांच्या स्वरूपात एक कर्तृत्ववान नेतृत्व आम्ही आज भारतीय जनता पार्टीचं या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये बघतोय. आणि सांगायला आनंद वाटतोय की पहिलीच वेळ भारतीय जनता पार्टीला AB form मिळाला कमळ चिन्हावर. गेल्या वेळेपर्यंत आम्ही ज्यांना निवडून दिलं ते आमच्याशी गद्दार निघाले, पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कमळ बटन दाबल्याने आज आमचा खासदार निवडून येतो ह्याचाच आम्हाला अभिमान आहे.
कसा आनंद उत्सव असेल?
आता आनंद तर जल्लोष सुरूच आहे, आता ह्याच्यापेक्षा जल्लोष जोरात होणार. राणेसाहेबांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत.